अ, नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अ, वडीगोद्रीच्या हॉटेल औदुंबर परिसरामध्ये आहोत आणि आताच या ठिकाणी पोलीस आणि अ, मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोन्ही बाजूचे अ, नेते आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये या ठिकाणी बैठक झालेली आहे. अ, ही समन्वयाची बैठक झालेली आहे आणि दोन्ही बाजूंकडून या ठिकाणी शांततेचं आवाहन केलं जात आहे. अ, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. अ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये जे आमरण उपोषण सुरू आहे त्या आमरण उपोषणाला जाण्यासाठी राज्यभरातून अ, जरांगे पाटलांना भेटायला लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत आणि त्या लोकांना रस्ता अ, त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी नेमका कुठून आहे अ, ह्याच्या संदर्भातली माहिती आता पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. रामगव्हाण मार्गे आणि इकडून अ, पाटाकडून त्या ठिकाणी दोन बाजूंनी लोकांनी जायचं आहे अशा प्रकारचं या ठिकाणी पोलिसांनी सांगितलेलं आहे. पोलीस अधिकारी आणि मराठा समाज आणि ओबीसी समाज बांधवाचे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्यामध्ये ही अ, बैठक झालेली आहे आणि आम्ही देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहोत की या अंतरवाली सराटीच्या परिसरात शांतता कायम अबाधित राहिली पाहिजे, कारण मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षणाची लढाई लढत असताना त्यांनीसुद्धा वारंवार शांततेचंच आवाहन केलेलं आहे आणि शांततेतच हे आंदोलन या ठिकाणी पार पडलं पाहिजे अशी अ, जरांगे पाटलांची भूमिका आहे. आणि कुठल्याही आमरण उपोषणाला त्या ठिकाणी अ, बाधा येऊ नये, अ, समाजाच्या मागण्यांचं हे आंदोलन उ- सुरू राहावं सुरळीतपणे, यासाठी पोलीस बांधवांनी देखील सहकार्य करावं, सर्व समाज बांधवांनी देखील सहकार्य करावं आणि अ, त्या ठिकाणी शांततेचं वातावरण कायम ठेवावं अशा प्रकारची या ठिकाणी अ, मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने देखील पूर्णपणे सहकार्य करण्याचीच भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. आता हा धुळे सोलापूर महामार्ग आहे, इथली वाहतूक सुरळीत अ, प- या ठिकाणी सुरू झालेली आहे. अ, सुरुवातीला या ठिकाणी थोडासा गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती, कारण आज मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यामुळे राज्यभरातून त्यांना भेटण्यासाठी अ, हजारो लोक आंतरवाली सराटीमध्ये येत आहेत आणि ह्या लोकांनी आंतरवाली सराटीत नेमकं कुठून यायचं हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता आणि अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित आल्यामुळे आणि वडीगोद्रीतून जाणारा रस्ता बंद असल्याकारणाने लोकांनी नेमकं पुढे जायचं कुठून आणि कसं अशा प्रकारचा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता आणि म्हणून अ, या ठिकाणी अ, पोलिसांची कुमक मोठ्या प्रमाणात बोलावण्यात आली होती. आत्ता देखील जर आपण या ठिकाणी बघितलं तर आंतरवली सराटीमध्ये जाणारा जो वडीगोद्रीतून जाणारा जो रस्ता आहे तो त्या ठिकाणी अ, बंद करण्यात आलेला आहे. तिथे पोलिसांचे दोन पिंजरे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, तसेच पोलिसांच्या काही गाड्या त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. आणि अचानक सोलापूर धुळे महामार्गाने प्रवास करत आल्यानंतर अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा बघितल्यानंतर निश्चितपणे नागरिकांमध्ये एक भीती निर्माण होते, कारण अ, गेल्या वर्षी आंतरवली सराटीमध्ये पोलीस आणि आंतरवली सराटीतले मराठा नागरिक यांच्यामध्ये अ, जो संघर्ष झाला होता आणि त्याच्यावर पोलिसांकडून झालेला लाठीमार, त्यामुळे पोलिसांच्या बाबतीत या ठिकाणी अ, थोडीशी भयाची परिस्थिती नागरिकांमध्ये आहे. राज्यभरातून येणारे लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस बघितल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितच घाबरतात, त्यामुळे पोलिसांकडून प्रॉपर प्रशासनाकडून नियोजन होणं फार गरजेचं आहे आणि अ, प्रॉपर पोलिसांकडून नियोजन होणं अशा प्रकारची त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांची भूमिका आणि भावना आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सुरळीतपणे ही वाहतूक या ठिकाणी व्हावी अशी या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा आपल्या सहकाऱ्यांना या ठिकाणी पाठवलं आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्या ठिकाणी दादांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे सगळे मराठा बांधव या ठिकाणी होते. आपण महेश अण्णा दाभाडेत अण्णा या ठिकाणी राज्यभरातून हजारो लोक दादांना भेटण्यासाठी येत आहेत. अचानक पुढे पोलिसांच्या गाड्या दिसल्यामुळे थोडीशी घबराट लोकांच्या मनात निर्माण होत आहे. तर आता कसा मार्ग काढलाय, काय सांगितले पोलिसांनी, कसं जायचं आहे आपल्याला अंतरवाली सराटीत?
मार्ग म्हणजे एस पी साहेबांनी दोन्ही आंदोलकाला त्यांचं सहकार्य आहे, आपल्या बी आहे. मनोज दादांनी सांगितलं ते एस पी साहेबाच्या हिशोबाने त्यांनी जे आदेश काढला की पर्याय मार्ग आपला जे रामगावचा पहिला आणि कॅनलवरून जर पाऊस पडला तर त्याच रस्त्याने जाऊ. ठीक आहे, आता आज पोरं त्यांचे पोरं घोषणा देतात, आपले देतात, वाद नको म्हणून आपण मनोज दादा म्हणले ठीक आहे, आपलं आंदोलन शेवटच्या स्टेटला आलेलं आहे. मनोज दादाच्या आदेशानुसारच आपण त्यांच्यासोबत बोललो आणि सगळ्यांसाठीच रस्ता जो आहे तो रामगावांचा आपल्यासाठी आणि कॅनॉलचा आणि त्यांचा बी आहे, तर ते इथं बॅरिकेटिंग करणार, त्यांचे बी वाहनं इकडे जाणार आणि ते पायी जाणार त्यांच्या हातात. त्यामुळे त्यांना आणि आपल्याला वेगळं असं काय होणार नाही, दोघांनी आंदोलन सारखंच होणार.
तर या ठिकाणी जरांगे पाटलांनी पोलिसांना पोलीस बांधवांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आम्ही राज्यातून येणाऱ्या बांधवांना देखील आवाहन करतो, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं आपण देखील पालन करा आणि प्रशासनाला सहकार्य करा अशी भूमिका आणि भावना या ठिकाणी नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
तर आता या परिसरामध्ये सर्व शांतता आणि सुरळीत वातावरण आहे. राज्यभरातून येणाऱ्या मराठा समाज बांधवांना देखील आम्ही आवाहन करत आहोत, पोलीस बांधवांना सहकार्य करा, तसेच प्रशासनाला सहकार्य करा आणि जरांगे पाटलांनी सांगितलेल्या प्रत्येक सूचनेचं आपण सर्वांनी पालन करायचं आहे. लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू आहे, प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आपल्या राज्यघटनेने दिलेला आहे आणि त्याचं पालन सगळ्यांकडूनच व्हावं अशा प्रकारची एक माफक अपेक्षा या ठिकाणी समाज बांधवांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, वडीगोद्रीतला हा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहोत. अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता बाळगा. आणि आज धाराशिव आणि बीड जिल्हा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ जिल्हा बंद त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण आता अंतरवाली सराटीकडे जातोय. मित्रांनो, आपलं चॅनलवर प्रत्येक व्हिडिओ पहा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि आपल्या मौलिक कमेंट्स लिहायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.